छोटंसं मदत, आपल्याला पूर्ण मदत काय करू शकत नाही, पण एक छोटीशी कुठलं तरी एक मदत असावी त्या हेतून एक आपल्याला मदत म्हणून लोकमंगल परिवाराच्या वतीनं आज आम्हाला आमच्या योगायोग असा की आमच्या तालुक्याचे लाडके आमदार, धडाडीचे आमदार, 4 दिवस झाला आम्ही बघतोय आम्हाला म्हणजे डोळ्याला डोळा नाही आणि जी मदत लोकांना अपेक्षित नव्हती ती आबांनी पोच केली.
इकडे बोलवा तहसीलदार साहेब.
हो साहेब.
या, या, इकडे.
या.
या.